रंजन प्रकाश कुमकर, राष्ट्रवादी वैराग. आज आपल्या देशाचे नेते, आमचे हृदय सम्राट माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आज बार्शीचा कार्यक्रम करून सोलापूरला जात असताना त्यांचं इथं एक 2 मिनिटासाठी त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि त्यांचा आम्ही इथं एक सत्कार केला. त्याबद्दल वैरागच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं असंच लक्ष कायम पवार साहेबाचं आपल्यावर राहणारच आहे आणि अजितदादाचंही आपल्यावर खास लक्ष आहे. एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज आम्ही बार्शीवर येत असताना आम्हाला असली अरे चर्चा ऐकू आली की तुम्ही शरद पवार गट मध्ये येणार आहात, जाणार आहात, प्रवेश करणार आहात.
तशी काही चर्चा नाही. ते आपल्या देशाचे नेते आहेत आणि आमचे हृदयात त्यांचं स्थान आहे. त्याच्यामुळं आम्ही आजोबापासून त्यांचे आमचे संबंध आहेत. त्याच्यामुळं आणि वैरागवरून जात असताना आपण त्यांचा सत्कार करणं हे काम आहे आणि मी उपनगराध्यक्ष आहे वैरागचा, की आपलं कर्तव्य आहे की आपण त्यांचा सत्कार करावा आणि त्यांनी आम्हाला टाईम दिला सत्कार करायला, म्हणून आम्ही तो सत्कार केलेला आहे.
ते आज सभा बार्शीमध्ये झाली शरदचंद्रजी पवार साहेब यांची, त्यात सभेमध्ये जरा गोंधळ झाला मराठा आरक्षण, त्या तुमची प्रतिक्रिया काय असेल?
मोठे नेते, मराठा आरक्षण ही द्यायचं काम शासनाचं आहे आणि त्यांनी ती द्यावं. आम्ही सुद्धा नगरपंचायतचा ठराव घेतलेला आहे. त्या पद्धतीनं आता जी काय सरकार निर्णय घेईल त्याच्यावरती ते निर्णय होईल, अवलंबून आहे.